मी नांदेडहून आहे आणि माझे ग्रेट कोच अमोल सर आणि सपना मॅडम यांच्यामुळे माझा खूप सारा बदल झाला. आणि माझं जॉईन होण्याचं कारण वाढलेलं वजन, थायरॉइडचा प्रॉब्लेम आणि HB पण कमी होत होतं. त्या सगळ्या डिसऑर्डरमुळे मी जॉईन झाले होते.
आणि मग याच्याकरता काही दवाखाना केला होता?
सर, दवाखाना चालू होता, म्हणजे रिपोर्ट सगळे माझे नॉर्मल यायचे, पण असं पडत काही नव्हते. आपलं ही मायलिनचा केल्यापासून डिसऑर्डर बंद झाल्या.
क्या बात. काय खाल्लं बरं तुम्ही?
तर मी मल्टी जॉईन हेल्थ, गार्सिनलिन आणि आपला प्रीमियम शेक.
वा. आता रक्त किती आहे तुमचं, रक्ताचं प्रमाण?
सर, माझं पहिलं म्हणजे जोपर्यंत दवाखाना चालू आहे ना तोपर्यंत गोळ्या औषधांनी 9 पर्यंत जायचं. नंतर गोळ्या बंद केल्या की नंतर 6 वर यायचं. पण आपला ही शेक सुरू केल्यापासून कंटिन्यू 11.6च आहे सर.
क्या बात है. आणि
थायरॉइडची जी 100 mg ची गोळी चालू होती ना, ते आता पूर्ण बंद आहे डॉक्टरांच्या सल्ल्याने.
क्या बात है, व्हेरी नाईस. बहुत.